नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरातील भवानी पेठ परिसरात असलेल्या एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी शाळेमध्ये आलेल्या अकरा वर्षीय मुलीला एकटे गाठत जबरदस्तीने स्वच्छतागृहात नेत लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. आरोपी तरुण त्याच शाळेचा विद्यार्थी आहे. या प्रकरणी एकोणीस वर्षीय तरुणाविरोधात समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून देवराज आग्री असे आरोपी तरुणाचे नाव आहे. हा आरोपी दहावीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. अनेकदा नापास झाल्यानं तो शाळेत असूनही कायद्यानं अल्पवयीन नाही. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी तरुणाला अटक करण्यात आली आहे.
सर, बदलापूरच्या घटनेसारखीच पुण्यात काहीशी घटना घडलेली आहे. काय नेमकी ही घटना आहे? आरोपी ताब्यात आहे का? कधीचा हा सगळा प्रकार आहे?
आपल्याकडे पंधरा ऑगस्ट या, या दिवशी बी टी सहानी स्कूलमध्ये भवानीपेठेमध्ये एक प्रकार असा घडला होता की त्या ठिकाणी त्याच हायस्कूलला शिकत असताना मुलगा आहे दहावीमध्ये, त्याचं वय जवळपास एक नऊ एकोणीस वर्ष आहे. त्या मुलाने यातली जी पीडित आहे त्या तिला तिचा विनयभंग केला अशी तक्रार आपल्याकडे आली होती पोलीस स्टेशन समर्थला. त्या तक्रारीवरून आपण तो गुन्हा तत्काळ दाखल केला. दाखल केल्यानंतर त्या याच्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला सुद्धा आपण पोलिसांनी अटक केलेला आहे आणि त्याचा पुढची तपास पोलीस स्टेशन समर्थ करत आहे.
अ, सर, हा नेमका प्रकार उघडकीस कसा आला?
जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस त्या पीडित मुलीने तिच्या आईला सांगितलं. आईने मग आपल्याकडे तक्रार दिली आणि तक्रार दाखल केल्यानंतर तत्काळ पोलिसांनी तक्रार दाखल करून त्या आरोपीला अटक पण आपण केलेला आहे.
अ, सर, या आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे? तो शाळेत कसा होता? काही हिस्ट्री या आरोपीचा नावावर आहे का?
नाही, असे काही हिस्ट्री नाही. तो त्याच शाळेमध्ये शिकत होता दहावी दहावीला आणि त्याचे आईवडील त्याचे वडील जे आहेत ते ड्रायव्हर आहेत. असं काही त्याची बॅक हिस्ट्री अशी काही नाही आहे.
पंधरा ऑगस्टला ही जेव्हा घटना घडली तेव्हा ती मुलगी बॅग आणायला गेली होती असं समजतंय. तो अ, थोडक्यात तो समरी काय आहे त्या घटनेची?
जेव्हा ती बॅग आणायला गेली असं सांगत होते ते, त्याची आई फिर्यादी आहे, त्यावेळेस हा त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तो प्रकार केलेला आहे, विनयभंगाचा प्रकार केलेला आहे. तर ते दाखल मुलीची जी आई आहे त्यांनी तो प्रकार आपल्याला सांगितल्यानंतर आपण तो गुन्हा दाखल केलेला आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.